श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या मुखातून जे शब्द येत तसेच घडत असे ह्याचा अनुभव सर्वांनीच घेतला होता. पशुसुद्धा स्वामींचा प्रत्येक शब्द झेलत असत हे स्वामी भक्तांनी डोळ्यांनी पाहिले होते. संस्थानचे बंबगार्ड साहेब जे होते त्यांनी एका माकडिणीला पाळले होते. तिचे नाव होते सुंदरी. ती बेफाम झाली होती. लोकांच्या अंगावर धावून जायची आणि चावायची. स्वतः बंबगार्ड साहेबांना चावण्याचा तिने 2-4 वेळा प्रयत्न केला होता. तेव्हा साहेबांनी शिपायांना सांगितले की हिला गोळ्या घालून ठार मारा. शिपाई आपल्याला बंदुकीने ठार मारणार आहेत हे पाहिल्यावर ती स्वामींपाशी धावत आली. स्वामी म्हणाले, आजपासून कुणाला चावलीस तर तुला फोडून काढीन. सुंदरीने स्वामींचे बोलणे समजल्याचे दर्शविण्यासाठी मान हलवली. शिपायांनी हा चमत्कार पाहिला. लोकांना सुद्धा आश्चर्य वाटले. सुंदरी अनेक वेळा स्वामींपाशी येऊन बसे. स्वामी कधी सुंदरीच्या डोईवर टोपी घालत, कधी आपल्या गळ्यात हार तिच्या गळ्यात घालत, तिला पेढे खाऊ घालत. सुंदरी एखाद्या पाळीव कुत्र्यासारखी वागत होती. ती समर्थचरणी लीन झाली होती. सुंदरी पूर्वजन्मी निश्चित स्वामीभक्त होती, म्हणून तर स्वामी आज्ञेत राहिली होती. पुढे त्या वांद्रणीचा मृत्यू झाला तेव्हा स्वामी आज्ञेने लोकांनी तिची गुलाल, बुक्क्या, लाया उडवीत मिरवणूक काढली आणि तिला अग्नी दिला. केवळ माणसानेच नव्हे तर पशुपक्षीसुद्धा स्वामींच्या आज्ञेत होते. संस्थानचे एक कारभारी दिनकरराव आनंद यांना नेत्रविकार झाला. खूप वैद्य औषधे झाली, परंतु डोळ्यांची आग थांबत नव्हती. संस्थानचे श्रीपाद भट्टजी कारभारांना घेऊन स्वामीचरणी आले. भटजींनी स्वामींना सांगितले, स्वामी, कारभाराच्या डोळ्यात खूप आग होते, काही औषध सुचवाल का? स्वामींनी कारभाऱ्याकडे पाहिले, मात्र त्यांच्या लक्षात आले की हिमालयात त्यांच्याभोवती जी अनेक हरणे होती त्यातल्या व्याकुळ डोळ्यांचे हरिण म्हणजे हा कारभारी. स्वामींनी चटकन म्हटले, संस्थांच्या हत्तींचे मूत्र 3 दिवस ह्या कारभाराच्या डोळ्यात घाल, आग थांबेल. तसे केले आणि आग त्वरित थांबली. ह्याचा अर्थ असा होता की स्वामी जे काही बोलत तसेच घडत होते. स्वामी आपल्या भक्तांना जवळ करीत आणि त्यांना संरक्षण देत होते, त्यांची दुःखे हरण करत होते.